हिंदकेसरी जोडी बकासुर आणि सुंदर हे गटामध्ये मित्रांनो पळालेले आहेत. त्या गटामध्ये काय झालं आपण या आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज चालू असलेल्या करंजेपूल बारामती येथील ओपन bailgadasharyat मैदानामध्ये आपला आवडता रुस्तमी हिंदकेसरी व नवमी हिंदकेसरी बकासूर आणि मुरुमकरांचा सुंदर ही हिंदकेसरी जोडी मित्रांनो गट क्रमांक बत्तीसमध्ये पळालेली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक बत्तीसमध्ये काय झालं तर मित्रांनो, गट क्रमांक बत्तीसमध्ये अतिशय चुरशीची अशी लढत झालेली आहे. सुट्टीपासूनच गाडी सुंदरशा पळत होती आणि निकालापर्यंत गाडी चांगली मित्रांनो पळालेली आहे. पण त्याचबरोबर तास क्रमांक नऊवरती नेवरी मुळशीकरांची एक मित्रांनो गाडी पळत होती. ती ही गाडी मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत सुंदर असा जोड तो मित्रांनो पळालेला आहे. आणि मित्रांनो, अतिशय निकालाच्या रेषेवरती इंचामध्ये हा निकाल मित्रांनो झालेला आहे. या निकालामध्ये बकासूर आणि सुंदरची मित्रांनो हार झालेली आहे आणि नेवरी मुळशीकरांच्या गाडीचा विजय झालेला आहे. असं मित्रांनो हार जीत ही होत असते, ज्याचाच दिवस तो विजयी झाला मित्रांनो. बकासूर आणि सुंदरपेक्षा नेवरीकर मु नेवरी मुळशीकरांची गाडी मित्रांनो तो जोड सुंदर पळाला आणि तो गटामध्ये विजयी झाला. तर मित्रांनो, हार जीत या खेळाच्या दोन बाजू आहेत, होत असतात. पुढील मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी व नवमी हिंदकेसरी बकासूर हा मित्रांनो नक्कीच कमबॅक करेल. बकासूरला पुढील मैदानासाठी शुभेच्छा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपलं यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.